अतिदुर्गम असलेल्या करुझरी येथील जिल्हा परिषद शाळेतील पंधरा विद्यार्थ्यांना घडवली सहल. पोलीस दलाचे स्तुत्य उपक्रम. माननीय गोरख भामरे, पोलीस अधीक्षक गोंदिया, विवेक पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी देवरी, ठाणेदार पोलीस स्टेशन चिचगड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रेमकुमार शेळके, प्रभारी अधिकारी सशस्त्र दूरक्षेत्र बोंडे यांनी अतिदुर्गम डोंगराळ भागात नक्षलदृष्ट्या अतिसंवेदनशील असलेल्या जिल्हा परिषद शाळा करुझरी येथील इयत्ता पहिली ते चौथीच्या एकूण पंधरा विद्यार्थ्यांना जिल्ह्याची भौगोलिक माहिती व्हावी ह्या हेतूने शैक्षणिक सहल आयोजित करून त्या विद्यार्थ्यांना राष्ट्रीय उद्यान नवेगाव बांध येथील हिलटॉप गार्डन, ग्रीन पार्क परिसर, मिरर हाऊस येथे फिरवून परत आणले. या सहलीदरम्यान पोलीस हवालदार भोगारे, मलकाम, नेवारे, पोलीस शिपाई चव्हाण यांनी सहकार्य केले. परत आल्यानंतर करुझरी येथील ग्रामस्थ व शिक्षक काळे यांनी मागील तीस वर्षांपासून या शाळेची सहल कुठेही गेलेली नाही असे मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी ग्रामस्थ तसेच शिक्षक यांनी गोंदिया जिल्हा पोलीस दलाचे आभार मानले व भविष्यात अशा सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. माझा गाव माझी बातमी.